DNA news Nashik, शोध सत्याचा.
माजी नगरसेवकाची शिक्षकाला पिस्तूल दाखवत धमकी, दुचाकीला कट दिल्याच्या वादातून रस्त्यावर दादागिरी, पोलिसात फक्त एनसी, शिक्षकाकडून एफआयआरची मागणी. इंदिरानगर परिसरात माजी नगरसेवकाने भर रस्त्यात दुचाकीस्वार शिक्षकावर पिस्तूल रोखल्याची धक्कादायक घटना मंगळवारी सकाळी घडली. केवळ वाहतुकीसंदर्भात विचारणा केल्यामुळे या शिक्षकाला धमकी देण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार माजी नगरसेवक यशवंत निकुळे हे त्यांच्या चारचाकी वाहनातून श्रद्धाविहार कॉलनीतून वडाळा पाथर्डी रोडच्या दिशेनं म्हणजेच विरुद्ध मार्गाने जात होते. समोरून दुचाकीवरून येणारे फिर्यादी डॉक्टर राहुल सिंग यांनी निकुळे यांची गाडी कट मारत असल्याचं पाहून त्यांना विचारलं, हे काय गाडी चालवायचं? या प्रश्नाने संतप्त झालेल्या निकोळे यांनी गाडी थांबवत शिवीगाळ केली आणि कारच्या डॅशबोर्डमधून पिस्तूल काढून थेट शिक्षकावर रोखलं. तुला मारून टाकीन अशी धमकी त्यांनी दिली. आजूबाजूला लोक जमा झाले तेव्हा निकुळे यांनी पिस्तूल पुन्हा ड्रॉवरमध्ये ठेवलं आणि तिथून निघून गेले. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. मात्र अद्याप फक्त अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी सांगितलं की तक्रारीनुसार तपास सुरू आहे. घराची झडती घेतली जाईल आणि आक्षेपार्ह काही आढळल्यास पुढील कारवाई केली जाईल. दरम्यान तक्रारदार डॉक्टर राहुल सिंग यांनी आरोप केला की पोलीस ठाण्यात जबाब घेताना राजकीय लोक उपस्थित होते आणि दबाव आणण्याचा प्रयत्न करत होते. एफआयआर मागितला तेव्हा फक्त एनसी नोंदवण्यात आल्याचं सांगण्यात आलं. यावर प्रतिक्रिया देताना माजी नगरसेवक यशवंत निकुळे यांनी म्हटलं की माझ्या विरोधात खोटी तक्रार देण्यात आली, तसा काही प्रकार घडलेला नाही.
माझं नाव डॉक्टर राहुल धीरेंद्र सिंग आहे. मी पाथर्डी फाटा इथं राहतो आणि मी प्रोफेसर पण आहे. नाशिकच्या स्पेक्ट्रम या शिक्षण संस्थेत मी कामाला आहे. तरी मी माझा रोजचा म्हणजे रोजचा माझा रहदारी जो आहे, पाथर्डी फाटा ते नाशिक रोड इंदिरानगर मार्गे मी जातो. तरी आज सकाळी सुमारे 7 ते 7:30च्या दरम्यान मी माझ्या रस्त्याने नेमकं जात असताना रॉंग साईडनी एक इसम या अर्टिगा गाडीवरती एकदम रॅश ड्रायव्हिंग, म्हणजे एकदम खूप फास्ट आला तो आणि माझ्या अंगलट तो आला. तर कसं तरी मी माझा स्वतःला सांभाळून मी पुढं निघत होतो. तेवढ्यात त्यांनी मला थांबवलं आणि शिवीगाळ करू लागला. शिवीगाळ करताना त्याला मी म्हटलं, आता कॉमन सेन्स आहे भाऊ, म्हटलं तुमची चुकी झालेली इकडं, तुम्ही मला कशाला शिवीगाळ करताय? मग तो म्हणे, इकडनं जाय नाही तर मारून टाकीन म्हणे तुला. म्हटलं, एवढ्या छोट्याशा क्षुल्लक गोष्टीवरनं तुम्हाला का बरं मारून टाकशील? मग आमचा थोडासा वाद थोडासा पुढं वाढला. तेवढं त्याने डॅशबोर्डमधनं गन काढली. गन म्हणजे पूर्ण प्रॉपर कव्हरमध्ये गन होती आणि गन त्यांनी काढली. तर मी दरवाजा त्याचा धरून ठेवला होता की त्याला बाहेर नाही येऊ द्यायचं आहे मला. तरी मग थोडा आरडाओरड तिकडं सुरू झाला. तर लोक आल्यानंतर त्यांनी ती गन परत डॅशबोर्डमध्ये लपून दिली. मग त्याला मी म्हटलं, बाहेर ये तू. बाहेर आल्यानंतर मी त्याचा फोटो आणि त्याच्या गाडीचा फोटो काढला. तो म्हणे, तुला जो फोटो घ्यायचा घे, माझा कोणी काही वाकडं करू शकत नाही नाशिकमध्ये पूर्ण, कोणाकडे जायचं तुला जाय, पण म्हणे मी तुझा कसा कार्यक्रम लावतो म्हणे आता तू ते बघ. तर नंतर त्यांनी माझ्या गाडीचा आणि माझा पण फोटो घेतला.
आणि तेवढं सगळ्या लोकांना सांगतच होतो या गोष्टी. तर तो म्हणे, नीट गाडीवरती बस, नाहीतर गोळीने वाचला, आता गाडीने उडवील म्हणे तुला, निघ म्हणे पटकन. तर या अवस्थेत मी घाबरून माझ्या क्लासला परत पोचलो. मग दिवसभर त्याच अवस्थेमध्ये मी राहून संध्याकाळी काय करायचं, कसं करायचं, कारण की घरी मी आणि माझी आई एकटे असतात. तर मग त्यामुळे घरी आल्यानंतर शांततेत बसून मी सर्वात पहिले मेल जो हा केला, कारण की मेल केला की मला अशा अशा व्यक्तीमुळे त्रास, म्हणजे इसमामुळे त्रास झाला. मी हा मेल CMO म्हणजे आपल्या चीफ मिनिस्टर साहेबांना केला आहे, एकनाथजी शिंदे साहेबांना पण केला आणि नाशिक CP साहेबांना पण हा मेल मी टाकून ठेवला. नंतर इकडं पोलीस स्टेशन, इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर सगळ्या गोष्टी कळल्यानंतर मला हा प्रकार कळला की हा जो इसम आहे हा BJPचा एक नगरसेवक असं राहिलेला आहे. त्याचं नाव यशवंत निकोजे म्हणून आहे. त्याचा मी तुम्हाला वाटलंच तर फोटो दाखवतो. जो सकाळी मी फोटो घेतलेला आहे हा त्याचा फोटो आहे, तरी आपण बघू शकता. मग आता या गोष्टी झाल्यानंतर म्हणजे पोलीस पहिले आधी खूप सहकार्य करत होती की म्हणे आम्ही FIR घेऊ, FIR घेऊ. त्यानंतर काय झालं, आता जेवढे पॉलिटिशियन होते BJPचे सगळे इकडे आल्यानंतर पोलिसांवरती प्रेशर घालून माझ्यावरती पण प्रेशर घालत होते की तुम्ही परत तुमची जी पण तुम्ही दिलेलं आहे ते परत घ्या. तर हे हे चुकीचं आहे. आणि पोलिसांनी म्हटलं FIR घ्या, तर ते FIR घेत नाही आहे. ते म्हणतात NC, आम्ही NC फक्त दाखल करू. आणि त्यांना विचारल्यानंतर की जर तो परत उद्या काही त्यांनी मला कमी जास्त केलं त्याचा जबाबदार कोण? म्हणे आमच्या कायद्यामध्ये तशी तरतूद नाही, आम्ही त्याला धरू शकत, त्याच्यावरती डायरेक्टली FIR करू शकत नाही. तर मग याच्यामधनं मला एवढंच रिक्वेस्ट आहे सगळ्यांकडे, माननीय CM साहेबांकडे किंवा आपले आयुक्तां साहेबांकडे की याची शहानिशा करून मला ना एक न्याय द्यावा, कारण की खूप डेंजरस अवस्था झालेली. मी एक शिक्षक आहे, मला याच्यामधलं काही माहीत नाही आहे. हा माणूस रस्त्यावर चालत असताना मला गन दाखवू शकतो, तर आज आता तर माता कळाला की नगरसेवक ह्या, असा कसा नगरसेवक ह्या की लोकांना डायरेक्ट गन दाखवू शकतो, हे तर चुकीचं आहे. आणि म्हणजे आता जर हा रस्त्यावर सकाळी सकाळी गन दाखवू शकतो तर नंतर हा काय करेल? माझा गाडीचा फोटो त्याच्याकडे आहे, माझा फोटो त्याच्याकडे आहे. आता मी करावं काय नेमकं? कारण की एक्झॅक्टली मला FIR पण भेटत नाही आहे, त्याच्यावरती कडक कारवाई का होत नाही आहे? मला हा प्रश्न पडलेला आता की जावं कुठं आता. म्हणजे पोलिसांना म्हटलं ते म्हणे FIR होऊ शकत नाही, NC येईल फक्त. करू काय मी आता? मला कुठनं तरी न्याय भेटावा आता. शेवटी न्याय पोलिसांना विचारलं, ते म्हणे तुम्ही कोर्टात जा म्हणे, कोर्टात तुम्ही त्याच्यावरती खटला दाखल करा. आता हेच कामं राहिले का? पोलीस डिपार्टमेंट कशासाठी दिलेलं आहे आम्हाला? FIR हवी आहे, FIR भेटत नाही आहे. आता त्यांनी मला कधीच थांबून ठेवलेलं आहे की तुम्ही थांबा, तुमची NC घ्यायची आहे. अजून खूप वेळ झाला आहे, काही कोणी NC घेत नाही आहे, त्यांच्या दुसरे कामं चालू आहे. आता रात्रीचे 10 वाजत आले, मी संध्याकाळी 5, 5:30 नंतर 5चा इथं आलेलो आहे, खूप वेळ झालेली आहे, पण काही व्यवस्थित मला काही मार्गदर्शन भेटत नाही आहे कोणत्याही गोष्टीचा. तरी माझी रिक्वेस्ट आहे की माझी ही गोष्ट प्लीज कन्वे करा, कुठपर्यंत पोहोचवा, म्हणजे जो प्रॉपर माणूस असेल त्याच्याकडनं मला न्याय भेटावा. माझी ही रिक्वेस्ट आहे खरंच.